बसा ना. बसा. काय नाव म्हणालात तुमचं? हां, तुमचं नाव?
नितीन.
आणि आडनाव?
आडनाव?
सरनेम काय सरनेम?
मते.
मते. बरं. काय काम करता बरं?
मी रानातलं.
आणि शेती किती आहे मग?
शेती 10 एकर.
10 एकर? तुम्ही एकटेच करता?
चुलत्यात आणि आमच्या ते.
अच्छा. चुलत्यात आणि तुमच्यात का?
हम्म.
बरं, मिळून करता सगळे? काय लावले आता?
कांदा.
मग अरे काय झालं?
लग्न ना होतंय माझं.
<laughs> अहो, हा मग लग्न करायचंच आहे ना आपल्याला.
हम्म.
अहो ऐका ना.
हम्म?
काय अपेक्षा आहेत तुम्हाला मुलीकडनं? हं?
काहीच नाही. मला फक्त पोरगी पाहिजे लग्नाला.
अरे! हो, पण पोरगी तर भेटणारच हो. पण
<laughs>
हो, तुम्ही हसताय का बरं? मुलाच्या अपेक्षा असतात ना मुलीकडनं.
हम्म.
मुलीने काही काम करावं की नाही? हां?
करीन की मी फवारा मारायला जातो ना.
हां.
तुला जमतं का?
अजूनपर्यंत फवारा वगैरे मारला नाही, पण मी घरची कामं चांगली करते. आवडेल का तसं?
डब्बा दे ना मला मग.
<laughs> अहो, त्यात काही विषय आहे का? मस्त भाकरी चटणी बनवून देईल. अजून काय काय आवडतं बरं तुम्हाला?
सगळंच.
अरे! सगळंच म्हणजे मग काय पिक्चरमध्ये जायचं का काम करायला?
मला कोण घ्यायचंय?
<chuckles> अहो, तुम्ही लय भारी दिसता.
नको, लाज वाटते मला.
अहो, लाजायचं काय? अहो, खरंच भारी दिसता तुम्ही.
मला शूटिंग बघायला आवडतं.
शूटिंग बघायला? अहो, मग करायला पण जमेल की. अहो, खरंच तुम्ही सलमान खान, ऋतिक रोशन ह्यांना पण मागे पाळाल. <chuckles>
पिक्चर बघायचे फक्त.
फक्त पिक्चर बघायला.
हम्म.
बरं मग
ती मोबाईल मध्ये येत ना रीलला.
हां. अच्छा.
हम्म.
ते बघता तुम्ही?
हम्म.
सगळं कळतंय की तुम्हाला.
ना नानांनी मला ना बॅलन्स टाकलं, मग मी बघत असतो. नाही तर तुमच्याकडं आहे का मोबाईल?
आहे की.
हॉटस्पॉट द्यायचं मला.
अरे!
हम्म.
आत्ताच का डील? <chuckles>
मग मला रील बघायला आवडत्यात.
आणि मग शेतीतले कामं कोण करणार?
करीन की मी कुठं जाणार आहे तेव्हा शेतीतच येतं मला फक्त. <laughs>
बरं, किती तोळे सोनं पाहिजे मग?
कशाला?
अहो पोरीकडनं घेतात ना जावयाला.
नको.
खरं खरं? माझे भाग्यच उघडले म्हणायचे मग.
हम्म.
हम्म? हा ना, अजिबात काहीच घेणार नाही?
हम्म? हम्म.
आणि हुंडा?
तसलं नको काही.
बरं, मग लग्न पण तुमच्याकडनंच लावता का?
नानांना विचारून सांगतो.
बरं बाबा, चला चांगलं आहे मग, आपलं जमलं की तुम्ही शेतीची कामं करणार, मी घरची कामं करणार, हा ना? रात्री आपण रील बघणार.
हम्म.
<laughs> अहो बरं मला सांगा.
<laughs> आपण दोघं.
आहे का? अहो आताच लाजताय तुम्ही, लग्न व्हायचंय आपलं.
नाज.
आणि माझ्या आधी कोणी आवडत नव्हती ना?
<laughs> तसलं नाही.
<laughs> अहो लाजताय का? खरं खरं सांगायचं बरं का. नाही नाही नाही, तुम्ही लाजताय म्हणजे कोणीतरी होतीच.
नाही नाही हो, काही नको म्हणू, मी कोणाला काहीच नाही म्हणत.
ते बघा लाल झालाय चेहरा तुमचा.
<laughs>
अहो कोणीतरी आवडत होती तुम्हाला खरं. सांगा. <laughs> एवढं लाजताय म्हटल्यावर मग होतीच 100%. वस्तीतली नाही ना कोणी? नाही तर हो ती भांडायला येईल मला, माझा नवरा पळवून नेला म्हणून.
मी कशाला कुणाला काय म्हणू?
अहो ती येईल मला भांडायला.
नाही, कुणालाच नाही म्हणलो मी काही.
हा, I love you नाही म्हणले का तिला?
<laughs> काही पण कस काय म्हणतय.
अहो I love you तुम्ही नक्कीच बोलले बरं का.
हम्म, हम्म,
हा, तुम्ही लाजताय, गालातल्या गालात हसताय, मला सगळं कळतंय. जमतंय मग.
हम्म, हम्म.
आवडली ना मी? आवडली ना मी? चला मग आतमध्ये जाऊ.
<laughs> नका, लाज वाटते मला.
अहो अहो मग आता बायको बनणार आहे ना मी तुमची.
अजून नाही ना झाली.
बरं बाबा, पोरग लय शिस्तीत आहे बरं का.
हम्म.
चालतंय, नाही हात लावत, नाही हात लावत तुम्हाला.
हम्म, हम्म.
<laughs> अहो हसू नका, चला घरचे वाट बघत असतील आता, बराच वेळ झाला. हं?
हम्म.
हो कर देणार ना पक्का? चला मग या, चला.
आलो.
हातात द्या हात.
नको, लाज वाटते.
हा चला.